नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता तीस मार्च म्हणजेच गुढीपाडवापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर चैत्र नवरात्री देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे, जी आध्यात्मिक आणि भौतिक कल्याणासाठी शुभ मानली जाते. या काळात उपवास, प्रार्थना, ध्यानधारणा आणि देवीला समर्पित असलेले कार्यक्रमात भाग घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे हे देवी आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर आपल्याला धनलाभ होण्यासाठी चैत्र नवरात्रीमध्ये नक्की हे तुम्हाला कामं करायचे आहेत आणि ही नवरात्री तुम्हाला पार पाडायची आहे. या नवरात्रीमध्ये आपल्या हातून कुलदेवतेची पूजा तुम्हाला करायची आहे आणि कुलदेवतेला प्रसन्न करून तुम्हाला घ्यायचं आहे. धार्मिक अध्यात्मानुसार हा उत्सव अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जात असतो. हा वर्षातून चार वेळा येणारा उत्सव असतो. एक म्हणजे शारदीय नवरात्री आणि दुसरा आहे ते म्हणजे चैत्र नवरात्री. या प्रमुख दोन नवरात्री असून अजून दोन नवरात्री आहेत त्या गुप्त नवरात्री आहेत. तर यंदा चैत्र नवरात्री ही तीस मार्च रोजी चालू होत असून ती सात एप्रिल पर्यंत चालणार आहे. तर या नऊ दिवसामध्ये तुम्हाला मातेची, दुर्गा मातेची अत्यंत भक्तिभावाने पूजापाठ करायचा आहे. या देवीच्या उत्सवामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा आहे. नऊ रूपांची देवीच्या तुम्हाला पूजा करायची आहे, आराधना करायची आहे. तुमच्या कुलदेवतेची तुम्हाला मनापासून पूजा करायची आहे. त्यामुळे हा नवरात्रीचा उत्सव तुमच्या कुलदेवतेसाठी तुम्हाला करायचा आहे. तुम्ही याआधी कधी नवरात्रीचा हा उत्सव केला नसेल तर यावर्षी हा उत्सव नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होणार आहे. यामध्ये जास्त काही पूजा मांडणीची गरज नसते. अगदी साधी पूजा मांडणी करूनसुद्धा तुम्ही ही नवरात्री तुम्ही स्थापन करू शकता. या नवरात्रीमध्ये मुख्य असतं ते म्हणजे कलश स्थापना. आपण नेहमी जसा कलश स्थापना करत असतो त्या पद्धतीने आपल्याला कलश स्थापना करत करायची आहे. शारदीय नवरात्रीत वेगळ्या पद्धतीने कलश स्थापना केली जाते, पण चैत्र नवरात्रीमध्ये आपण या नवरात्रीमध्ये तुम्हाला कलश स्थापना करायची असते. त्यासाठी एक तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी ओतायचं आहे, त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, थोडीशी हराळी, थोडीशी तुळशीची पानं, आंब्याची पानं किंवा खाऊची पानं पाच तुम्हाला लावायची आहेत आणि वर कलशावरती नारळ ठेवून नारळाला हळदी कुंकू वाहून तुम्हाला फुल अक्षदा व्हायची आहेत. आणि ते असा जो कलश आहे तो तुम्हाला एखाद्या धान्यावरती ठेवायचा आहे. हा कलश जो आहे तो नवरात्रीमध्ये तुम्हाला करायचा आहे. हा फक्त चैत्र नवरात्रीला कलश स्थापना करायची आहे. आणि तुमच्या घरात जी कोणती तुमच्या कुलदेवतेची मूर्ती असेल, फोटो असेल, तिची स्थापना करून तुम्हाला तिला अभिषेक घालून तिची पूजापाठ करायची आहे. तुम्ही अगदी एका दिवसाची नवरात्री पाळली तरीही चालेल. या दिवशी तुम्हाला मातेला अभिषेक घालून तिची पूजापाठ करायची आहे किंवा नऊ दिवस जरी तुम्ही हे पूजा केली तरी खूप चांगलं आहे. या दिवसामध्ये तुम्हाला कलश स्थापना करून तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा अगदी नियमितपणे तुम्हाला करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदणार आहे.
कुलदेवतेसाठी करायची आहे ही पूजा आणि पूजा मांडणीमध्ये कलश स्थापना करायची आहे. ते शुभतेचं प्रतीक आहे आणि समृद्धीचं प्रतीक देखील आहे. विधीपूर्वक कलश स्थापना केल्यावर जीवनात कोणतेच संकट कष्ट राहत नाहीत. घरात सुखसमृद्धी नांदते. कलश स्थापनेबरोबर उपवास देखील केला जात असतो. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त देवीची पूजा केली तरीही चालेल. मातेची पूजापाठ विधीपूर्वक तुम्हाला करायचं आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा नवदुर्गाचं पठण तुम्हाला करायचं आहे. हे अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे जीवनातील कितीही मोठे संकट असतील, समस्या असतील, त्याचं निवारण हे होणार आहे आणि तुम्हाला यातून मार्ग मिळणार आहेत. दुर्गा सप्तशीचा पाठ तुम्ही जर नऊ दिवस केला किंवा दुर्गा चाळीसाचा पाठ तुम्ही नऊ दिवस केला तर तुमच्या जीवनातील ज्या आर्थिक समस्या आहेत, तुमच्या घरात जी दरिद्रता आहे तिचा नाश होणार आहे आणि तुमचं जीवन हे सुखी समृद्धी होणार आहे. तुमच्या घरामध्ये जर पैशा पाण्यासंबंधीचे काही समस्या असतील, कर्ज झालं असेल डोक्यावरती, तर हे निघून जाण्यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशीचा पाठ तुम्हाला करायचा आहे. आणि हा नऊ दिवस जर तुम्ही पाठ केला तर त्याचा अनुभव तुम्हा तुम्ही घेऊ शकता की कशा प्रकारे तुमच्या घरातील ही नकारात्मक शक्ती तुमची नाश पावत असते आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येऊन तुमची बिघडलेली सर्व कामे पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्हाला हा नवदुर्गा चालिसाचा पाठ तुम्हाला नऊ दिवस करायचा आहे आणि तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. या दिवसामध्ये तुम्हाला नऊ दिवस नामस्मरण करायचं आहे. तुमच्या इष्टदेवतेचं तुम्हाला नामस्मरण या दिवशी केल्याने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते. मुलाबाळांना चांगले आशीर्वाद प्राप्त होत असतात, चांगलं आरोग्य प्राप्त होत असतं आणि तुमचं जे कष्टातून दिवस निघालेले आहे ते सुखात दिवस बदलत असतात. पण मी मंडळी लक्षात घ्या की कळशामधील जे पाणी आहे ते तुम्हाला फेकून द्यायचं नाही, कारण दुर्गा शक्तीचा पाठ तुम्ही जर करत असाल तर ते जे पाणी आहे ते अमृत झालेलं असतं आणि अशामध्ये तुम्ही घरातील सर्वांनी ते तीर्थ म्हणून थोडं थोडं घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचं जीवन अगदी बदलून जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. ते पाणी तुमच्या घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या घरातल्या जवळच्या झाडामध्ये तुम्हाला राहिलेलं पाणी ओतायचं आहे. या पाण्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या पाण्याला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे अशी जी पूजा आहे ती तुम्ही करून तुमच्या ग्रामदेवतेची, कुलदेवतेची तुम्हाला तिथे ओटी भरायची आहे आणि नंतर तुम्ही जेव्हा तुमच्या गावी जाल तेव्हा ती ओटी तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये नेऊन अर्पण करायची आहे. तर अशी पूजा तुम्हाला करायची आहे चैत्र नवरात्रीमध्ये. तर देवीची नऊ रूपाची पूजा करायची आहे. ते खूप शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जात असतं. नववर्षाने गुढीपाडवा याची सुरुवात होत असते. त्यामुळे येणारं आयुष्य तुमचं अगदी उजाळून जाईल, तुमच्या जीवनामध्ये अगदी चमत्कार घडवेल एवढी ऊर्जा या चैत्र नवरात्रीमध्ये असते. ती घटस्थापना कशी तुमच्या जशी पद्धत आहे तशी करायची आहे. मी अगदी साधी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या जरी तुमच्याकडे चैत्र नवरात्री होत नसली तरी तुमच्या हातून माता कुलदेवतेची पूजा ही होणार आहे. ध्यानधारणा तुम्हाला करायची आहे. देवीच्या समोर बसून, मंदिरासमोर बसून तुम्हाला मातेची ध्यानधारणा करायची आहे. तुम्हाला या दिवशी मंदिरात जायचं आहे. तुम्ही तुमच्या इथे ग्रामदेवता असेल, कुलदेवता असेल, तिचे दर्शन घेण्यासाठी या दिवसामध्ये जरी गेला तुम्ही तरी ते तुम्हाला खूप फायद्याचं आणि लाभदायक तुम्हाला ठरणार आहे. देवीचा मंत्रजप करायचा आहे, त्यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. घरामध्ये तुमच्या आजारी व्यक्ती असतील, मुलं असतील तर तुमच्या त्या स्तोत्रामुळे मुलांवरती सुद्धा चांगला परिणाम होतो आणि मुलं देखील जीवनामध्ये यश प्राप्त करू शकतात. त्यानंतर तुम्हाला या काळामध्ये तर तुम्हाला देवीला तिचा आवडता नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला देवीची पूजा करायची आहे. शेवटच्या दिवशी तुम्हाला देवीला नारळ फोडायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून सर्वांनी घरामध्ये खायचा आहे. या नऊ नवरात्री चैत्र नवरात्रीमध्येच्या काळात तुम्हाला शांत राहायचं आहे, विचार वाईट विचारांपासून दूर राहायचं आहे आणि घरात एक प्रकारचं शुद्ध आणि पवित्र वातावरण तुम्हाला ठेवायचं आहे. या नवरात्रीमध्ये तुम्हाला केस कापायचे नाहीत, नखे कापायची नाही, कोणाला उलटसुलट बोलायचं नाही. त्यामुळे देखील माता ही लवकर प्रसन्न होत असते. नवरात्र या शब्दाचाच अर्थ संस्कृतमध्ये नवरात्री असा होतो, त्यामुळे हे तुम्हाला नऊ दिवस पाळायचं आहे, कारण नऊ दिवस मातेची उपासना तुम्हाला करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर अशी पूजा केली तर तुमच्या घरामध्ये नक्कीच माता तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद हा सगळ्यांवरती राहील आणि तुमची घराची प्रगतीही लवकर होणार आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या या चॅनेलला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.